Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस, आज वार आहे मंगळवार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सहाशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.